चाललोय आम्ही शाळेत. आज काय सकाळचा ब्लॉग नाही घेतला सकाळी. शंभू इथं, माया गेली पुढं. कुठं
जाऊ दे की मम्मी
नको इथं, पिके दे ना. हां नीट. हां हां तू घे.
आता घेतलंय म्हणून.
हां हां इकडून जा, नीट जा शाळेत. हो कोणाबरोबर भांडण बिंडण करू नको, सांगितलं लक्षात ठेव. शंभू रोज असं शाळेत जाताना पापा घेतो माझी. जा. सुट्टी झाली कामावरून, आले शाळेपाशी. शंभू कसा आल्या आल्या पप्पा घेते. काय बाय, नाही वेळ गेली पुढं? नाही वेळ गेली का? माया नाही घेत, मायाला जड. नाही दमला काय? नाही दमला काय? बरं बा, किती कोम्या जाऊन जाते ती लेकरं नेऊन शाळेत दिवसभर. बघू वर खुमटा कर.
राहू दे.
हो का को ओले खुमटा कर ना. हो किती दमलाय. तिथं हाणलंय कोणच्या पोराने.
त्याचं बूट पण फाटलाय.
हा बरं फाटला. कस काय बूट फाटला?
कुठे फाटलाय?
ते हानवटीला कोणी हाणलंय? बोलवलं होतं का त्याच्या बापाला?
नाही मम्मी.
आ का नव्हतं बोलवलं? ते म्हणलं होतं ना त्याचा बाप येतो मी दवाखान्याचा खर्च देतो. 300 रुपये औषध गोळ्या इंजेक्शन झाली. तुझ्याकडून जर दगड लागला असता एखाद्याला, त्याची आई बी आणि बाप बी किती उड्या मारत आली असती. आ टना टना वगैरे नसती सुधरायली नसती त्यांना. ती कशी उड्या हाणते ती सुद्धा. ह्याच्याकडून लागला आका वर्ग सांगतो, ओ शंभूने असं केलं, ओ शंभूने तसं केलं. आता तू नसं सांगितलं कोणाच्या आईबापाला. तुम्ही गप्प बसता लोकाचा मार खाऊन, है ना? सांगितलं का मॅडमला त्याच्या आईला किंवा वडिलांना बोलून आणा म्हणून? का नको सांगू, लोकाचा मार खाऊन बसत जा. तुमच्याकडे साधी तो अशी ओलीशी जरी चापट लागली का ना, त्याला लुगडं धरून पळायचं सुद्धा कळत नाही शाळेत येताना पालकांना दुसऱ्या. म्हणजे एवढं कळत नाही आपल्या लेकरासारखं दुसरं. आता कसलं ते हानवटीला लागलंय, तुकडाच निघाला हितला, रक्त निघालंय. हा 2 दिवस झालं लागलेलं आहे. चिडीचिप बसते ते आपल्या लेकरांकडून लागल्यावर. थांब, पळू नको ए माया, थांब चल. केळी घ्यावं म्हणलं होतं तिथून, तर ती वक्ती झार केळी ती बी 50 रुपयांनी.
चला आता जाते घरी, लय दमलाय जीव. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. शनिवारच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. कोणी दिव्या दिवस सणाच्या शुभेच्छा द्यावा असं काय ठरलंय का? दिवस वार पण महत्त्वाचा असतो. आज मारुतीरायाचा दिवस आहे, तर शनिवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी बनवायला घेतलेली इथं खिचडी, इथं खिचडी आहे, इथं हिरव्या मिरच्या तळ्या टाकल्या, ते शेंगदाणा भाजून घेतले, ते शंभूच्या बापाला खायला ठेवल्यात. तर मी घेते बनवून खिचडी. आम्हाला बघू आता काहीतरी बनवते. हा लेकरं गेली, सकाळची शाळा असल्यामुळे शाळेत गेली. तुम्हाला शेंगदाणा खायचेत का हो? तर बघितलंय. हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर इथं आमचा शंभू आहे. तर इथं बघा, हे शंभूला लागलं होतं, दगड हाणला होता एका पोराने शाळेत, का नाही रे बा? तर मी काल शाळेत गेले होते, त्या पोराच्या आईला पण बोलून घेतलं होतं मॅडमनी, आणि ते पोरगं पण होतं शाळेत, मी पण गेलते, आमचा शंभू पण होता. तर काय म्हणलं रे बाळा ते पोरगं तुला काय? <laughs> त्याला लाज वाटते. तर ते पोरगं म्हणलं सॉरी काकू, माझ्याकडून म्हणजे मी दुसऱ्या पोराला हाणत होतो, हे मध्ये आला त्याच्यामुळे ह्याला चुकून लागलं. त्याची पूर्ण हानवटी सुजली होती. आणि त्याची आई पण म्हणली माझ्या लेकराकडून चुकून लागलं असं काय झालेलं असेल ते खर्च मी देते म्हणली. 500 रुपये द्यायला लागली होती त्याची आई. मी म्हणलं नको मला 500 रुपये, माझ्या जर लेकराकडून दुसऱ्या लेकराला एखाद्या दुसऱ्या कुणाला लागलं असतं तर काय झालं असतं, म्हणजे समजून घेण्याचं. म्हणजे मला एवढं म्हणायचं आहे की त्या पोराकडून लागलं, ते पोरगं चूक कबूल झालं, म्हणजे तिथं कुणी नसताना पण ते पोरगं हा काकू लागले म्हणलं माझ्याकडून चुकून लागले. आणि दुसऱ्या पोराला मग म्हणलं अरे दुसऱ्याला तरी लागलंच असतं ना, एवढंच लागलं असतं ना, त्याची आई नसती का म्हणलं भांडायला आली. तर म्हणजे त्याने चूक कबूल केली, चुकलं म्हणला सॉरी, कानाला हात लावला असा काकू म्हणला माझ्याकडून चुकलं, ती म्हणजे लय बारीक तोंड केलं. मग आता आपल्या लेकरासारखं दुसरं बी लेकरू, त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ दे बाळा परत हाणू नको म्हणलं, आणि ह्याला काय दुसऱ्याच कुठल्याच मुलाला हाणू नकोस म्हणलं. आणि त्याची जर आई म्हणली असती किंवा त्यो जरी म्हणला असता मी नाही मारलं, आणि त्याची आई पण म्हणली असती आमच्या लेकरांनी नाहीच मारलं म्हणजे, तर भांडणाचं तोंड होतं. मग भांडणं, मग मला बी किती राग आला असता की आपल्या लेकराला हाणून पण नाही म्हणते, एवढं हाणते म्हणल्यावर, हाणलंय म्हणल्यावर तरी पण.
तर एवढी हानवटी सुजली होती, दवाखान्यात नेलता मी त्याला काल. म्हणजे ती पोरगं बी ह्याला हाणत नव्हतं, ती काहीतरी खेळत होती आणि ती दुसरीकडे दगड हाणत होता, ते नेमकाच ह्याला हानवटीलाच हित्तच बसला. ती काय चुकून लागला, आता ते काय त्यांनी मुदाम नाही हाणलं का ना बा. मग आपण कशाला भांडणं करायचेत ना. मेन म्हणजे त्याची आई पण म्हणली पैसे देते मी, दवाखान्याचा काय खर्च झाला असेल ते. आणि लागले आता जरा नीट झाले लगेचच्या लगेच दवाखान्यात नेल्यामुळं, तरी पण दुखत आहे. पण असं इथला तुकडाच गेलता. दवाखान्यातले पैसे देते म्हणले, ते पोरगं बी म्हणलं सॉरी काकू चुकून लागले माझ्याकडून. एवढं म्हणल्यावर मग झालं, जाऊ द्या मरू द्या, कशाला उगाच लांबवत बसायचे म्हणलं, जाऊ द्या मरू द्या. ती जर म्हणली असती माझ्या पोराकडून नाहीच लागलं, ती पोरगं मी नाही मारलं म्हणलं असतं, तर ती स्वतः कबूल झालं ना. तर जाऊ द्या, चला गुड मॉर्निंग. आजचं सकाळच्या रविवारच्या, आता कालचा शनिवारचा आणि हा दोन्ही व्हिडिओ मिक्स टाकणार आहे. काल काय व्हिडिओ टाकलेला नाही, तर आज आहे रविवार. आज मी 4 वाजता सुट्टी घेणार आहे. 4 वाजता सुट्टी घेणार आहे, कारण मला जायचं आहे थोडी शॉपिंग करायची, उद्या सण पण आहे आणि आज रविवार पण असतो, बाजारला ह्याला आणावं लागतं काय काय. तर चला बाय. हा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. शेअर करण्यासारखं काय असलं तुम्हाला करू वाटलं तर करा, पण लाईक करा तेवढं, पूर्ण बघा व्हिडिओ. तर चला बाय, घेते मी आवरून स्वयंपाक.